संत परंपरा या सगळ्यांचा मनापासून आभारी आहे मी मनापासून मनोभावे त्यांची सेवा करण्याची संधी प्रेरणा ऊर्जा मला या पुरस्कारामुळे प्राप्त झालेली आहे खऱ्या अर्थाने यापूर्वी संत तुकाराम महाराज पुरस्कार मिळाला होता आज संत नामदेव महाराज पुरस्कार माझ्यासारख्या कार्यकर्त्याला देण्याचं मोठ औदार्य आणि या ठिकाणी संत नामदेव महाराज संस्थांनी यांच्या सर्व परंपरा वंशजांनी केले मी त्यांचा पुन्हा एकदा आभारी आहे खरं म्हणजे सहाशे पंच्याहत्तर आणि म्हणून प्रत्यक्ष पांडुरंग देखील या जागेवर येऊन गेले संत नामदेव महाराज संत जनाबाई संत ज्ञानेश्वर खऱ्या अर्थाने अनेक संतांचं वास्तव्य या ठिकाणी खरं म्हणजे हे हे स्थान एक वारकऱ्यांचं चालतं बोलतं विद्यापीठ आहे असं म्हटलं तर वावग ठरणार नाही आणि अशा ठिकाणावर माझा त्यांनी सत्कार केलेला आहे माझी जबाबदारी आणखी वाढलेली आहे आयुष्यभर या वारकरी आणि महा वारकरी समाजा समाजाची संतांची संत परंपरेची सेवा करण्याचं भाग्य मला मिळालेलं आहे मी नेहमी सांगतो राजकीय अधिष्ठानापेक्षा धार्मिक आणि आध्यात्मिक अधिष्ठान केव्हाही वर असत आणि म्हणून या संतांच महाराष्ट्री संतांची भूमी आहे वीरांची भूमी आहे शिवरांची भूमी आहे छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे आणि म्हणून हे संत महात्म्यांचं हे महाराष्ट्र आहे आणि म्हणून हा महाराष्ट्र संतांच्या आशीर्वादाने पुढे जातोय त्याचा विकास होतो आणि काल देखील मोदी येऊन गेले आणि म्हणून आमचं जे काही

राज्याचा विकास करणं आमचा अजेंडा आहे त्यामुळे या ठिकाणी प्रत्येक जण काम करतोय आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आमचा अजेंडा खुर्ची नाही आमचा अजेंडा ज्याने आम्हाला खुर्चीच बसवलंय त्यांचे प्रश्न सोडवणं त्यांचे प्रश्न शोधणं त्याच निराकरण करणं हा